बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, चांगली व यशस्वी माणसाची संगत व मार्गदर्शन ठेवणे म्हणजे जीवनात व कार्यात यशस्वी होणे होय. बांधवांनो, चांगल्या माणसाची संगत व मार्गदर्शन घेणे म्हणजे जीवनात व कार्यात यशस्वी होणे. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये सागर आणि पगर नावाचे दोन मित्र होते. ते लहानपणापासून मित्र होते. त्यांना दोघांनाही ते दोघंही हुशार होते आणि दोघांनाही अभ्यासाची आवड होती. मग दोघंही अभ्यास करत हे करत होते. सागर हा त्याच्या आवडीच्या क्षेत्रातील माणसाचं मार्गदर्शन घ्यायचा, त्यांच्यासारखं कार्य करण्याचा प्रयत्न, मार्गदर्शन घ्यायचा, त्यांच्यासारखं कार्य करण्याचा प्रयत्न करायचा आणि तो प्रयत्न करून तो मग हे करायचा. त्याचा परिणाम तो त्या कार्यात यशस्वी झाला. आणि पगर मात्र तसं न करता वाईट व्यसनात नांदी लागला. वाईट व्यसनात नांदी लागल्यामुळं त्याचं आयुष्य भविष्य खराब होऊन त्याच्या जीवनाचा सत्यानाश झाला आणि सागरचं मात्र चांगलं करिअर बनलं. कशामुळं? तर त्याने फक्त त्याच्या आवडीच्या क्षेत्रातील माणसाचं मार्गदर्शन व यशस्वी लोकांचं मार्गदर्शन घेतलं आणि त्यानुसार प्रयत्न केले. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि फक्त एवढंच की तुम्हाला एखाद्या क्षेत्रातील आवड असेल तर त्या क्षेत्रातील माणसाचं मार्गदर्शन घ्या, यशस्वी माणसाचं चरित्र वाचा आणि आपण त्यातून स्वतःचा मार्ग निवडा आणि जीवनात यशस्वी व्हा. तेव्हाच तुम्ही त्या कार्यात यशस्वी होऊ शकता. एवढं ठिकाणी मला सांगत म्हणून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं मला तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचंसुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढे ठिकाणी टाकायचं मला बंधूंनो. धन्यवाद बंधूंनो पुढे ऐकल्याबद्दल.